नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे गणेशोत्सव, चंद्रचूड आणि नरेंद्र मोदी. मित्र हो, आज 13 सप्टेंबर आहे. आज लालजी पेंडसे यांची पुण्यतिथी आहे. याच दिवशी 1973मध्ये त्यांचं निधन झालं, वयाच्या 75व्या वर्षी. लालजी पेंडसे हे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतले एक बिनीचे शिलेदार होते. अत्यंत डोळसपणे आपल्या पक्षीय निष्ठा बाजूला ठेवून त्यांनी या आंदोलनात भाग घेतला होता आणि मग खूप परिश्रम करून आणि आपल्या अनुभवांची जोड देऊन त्यांनी महाराष्ट्राचे महामंथन नावाचा जवळजवळ 600 पानांचा ग्रंथ लिहिला आहे. तो ग्रंथ लिहून त्यांनी ज्यांना महाराष्ट्र राज्याची निर्मिती कोणत्या तत्वांवर, कोणत्या मूल्यांवर झाली हे जाणून घ्यायचं असेल त्यांना हा ग्रंथ वाचणं अत्यंत आवश्यक आहे. त्या दृष्टीनं लालजी पेंडसे यांनी एक फार मोठं ऐतिहासिक योगदान मराठी वाङ्मयाला आणि महाराष्ट्राच्या इतिहासाला दिलेलं आहे. मी हा ग्रंथ अनेक वेळा वाचला आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र निर्मितीसाठी सुरुवातीपासून जे अनेक करार झाले, अकोला करार, नागपूर करार, त्यांची सविस्तर माहिती आहे. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, विदर्भ आणि काही प्रमाणात मराठवाडा महाराष्ट्रात सामील व्हायला थोडेसे मागे हटत होते. याचं कारण असं, विदर्भाने तर स्पष्टपणे सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जो ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद आहे तो आम्हाला विदर्भात नको आहे आणि तो आम्हाला संयुक्त महाराष्ट्रामध्ये नवीन राज्य जे निर्माण होईल त्यामध्ये नको आहे. पण महाराष्ट्रात ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद इतका खोल गेलेला आहे की त्याच्यातून तो बाहेर पडेल की नाही याविषयी आमच्या मनात शंका आहे. पण संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्या सर्व पक्षांनी आपल्या पक्षीय निष्ठा बाहेर ठेवून शिवाजी महाराज, त्यांची मूल्य, त्यांचं कार्य हे आपलं ध्येय आहे असं मानलं, त्यांना अग्रभागी ठेवलं आणि एकसंध महाराष्ट्र आपल्याला निर्माण करायचा आहे, जात पात विरहित समरस झालेला सामाजिकदृष्ट्या असा एकसंध महाराष्ट्र निर्मिती असं महाराष्ट्राचं ध्येय होतं. मित्र हो, आजचा महाराष्ट्र जर आपण पाहिला तर तो ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद पुन्हा उकरून काढण्याच्या प्रयत्नात आहे असं दिसतं. आणि ब्राह्मण नको, ब्राह्मण मुक्त समाज आम्हाला निर्माण करायचा आहे. देवेंद्र फडणवीस का नको? त्यांच्यात अनेक गुण असतील, पण ते ब्राह्मण आहेत म्हणून आम्हाला ते नकोत, अशा पद्धतीची मांडणी करणारे लोक आज महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्यांचं ऐकून घेतलं जातं. याचं प्रत्यंतर आज महाराष्ट्र सामाजिकदृष्ट्या एकसंध आहे की विभागलेला आहे याचं प्रत्यंतर आपल्याला या गणेशोत्सवामध्ये येतं. आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश धनंजयराव चंद्रचूड यांच्या निवासस्थानी, दिल्लीतल्या निवासस्थानी गणेशोत्सव साजरा केला जातो. ते घरी गणपती आणतात आणि त्याचं पूजन होतं. अत्यंत साधेपणानं स्वतः धनंजयराव चंद्रचूड गणपतीची मूर्ती आणायला जातात. ते ज्या ठिकाणी जातात, कारखान्यामध्ये, शिल्पशाळेत, तिथे ते पूजा स्वतः करतात आणि स्वतः गणपती घरी घेऊन येतात. त्यात डामडौल नसतो, यात्रा नसतो, बडे नसते, बडेजाव नसतो. आपण कोणीतरी मोठे आहोत, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, असा टेंभासुद्धा त्याच्यात नसतो. नरेंद्र मोदी पंतप्रधान आपले हे काल चंद्रचूड यांच्या घरी गेले. महाराष्ट्रीय पद्धतीचा वेश करून, धोतर नेसून, टोपी घालून, झब्बा, आणि त्यांनी गणपतीची आरती केली. तबक हातात धरून त्यांनी गणपतीची आरती केली. त्यावेळेला चंद्रचूड यांनी सुद्धा त्या आरतीत भाग घेतला. चंद्रचूड यांच्या पत्नीनं सुद्धा त्या आरतीत भाग घेतला आणि बाकीचे कुटुंबीय त्या आरतीत सामील झाले होते. पण हा अगदी घरगुती, अगदी खाजगी असा समारंभ होता, तो सार्वजनिक समारंभ नव्हता. पण त्यातही त्याच्यावर टीका झाली. विशेषतः उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं संजय राऊत यांनी, खरं म्हणजे संजय राऊत जेव्हा टीका करतात तेव्हा ती दखल घेण्याच्या सुद्धा योग्यतेची नसते, पण आत्ता दोन मोठ्या व्यक्तींवरती टीका झालेली आहे. नरेंद्र मोदी हे चंद्रचूड यांच्यावर म्हणजे अप्रत्यक्षपणे सर्वोच्च न्यायालय म्हणजे अप्रत्यक्षपणे न्याय यंत्रणेवर दबाव आणण्याच्या दृष्टीनं त्यांनी गणेशोत्सवाचा पण उपयोग केला आणि ते त्या घरी गेले मुख्य न्यायमूर्तींच्या आणि त्यांनी आरतीत भाग घेतला. अशा पद्धतीचे अत्यंत घाणेरडे हेत्वारोप करण्यात आलेले आहेत. आता धनंजय चंद्रचूड आणि नरेंद्र मोदी यांची कामाची शैली, या दोघांचं चारित्र्य, या दोघांचं घटनात्मक संस्थांच्या स्वायत्ततेविषयी असलेलं भान आणि सार्वजनिक जीवनामध्ये आपल्या पदांचा आब राखून, मान राखून ज्या मर्यादांचं पालन करायचं असतं, संकेत त्यांचं पालन करायचं असतं, त्या सर्वांविषयी ही दोन्ही माणसं अत्यंत जागरूक आहेत, अत्यंत कर्तव्यनिष्ठ आहेत आणि त्यांच्यावर कोणी दबाव आणू शकेल किंवा ते दुसऱ्या कोणावर दबाव आणतील आणि आपलं काम साधून घेतील अशी त्यांची ख्याती नाही, अशी टीका त्यांच्यावर करता येणार नाही. मुळामध्ये आपण गणपतीचा हा जो उत्सव आहे हा धार्मिक आहे या समजुतीतून ही टीका झाली आणि सेक्युलरिझम धोक्यात आला आहे अशा पद्धतीचे आणखीन काही लोक त्या टीकेमध्ये सामील होताना असे उद्गार काढतात की सेक्युलरिझम धोक्यात आला आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की गणपती उत्सव, गणेशोत्सव हा धार्मिकच मर्यादित नाही आहे. तो घरगुती गणपती जेव्हा आणतात तेव्हा कदाचित धार्मिक असेल, पण तो सार्वजनिक जेव्हा होतो तेव्हा तो महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचा तो एक भाग असतो. कारण भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचा गणेशोत्सव हा एक भाग आहे. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव स्वातंत्र्य चळवळीचा एक भाग म्हणून सुरू केला आहे आणि त्या उत्सवाचं वैशिष्ट्यच मुळी समाजाची एकजूट घडवून आणणं हे आहे. जातपात विरहित, अस्पृश्यता निर्मूलन झालेला आणि सामाजिकदृष्ट्या पूर्णपणे समरस झालेला असा समाज टिळकांना अभिप्रेत होता आणि म्हणून त्यांनी हिंदूंची एकजूट करण्यासाठी गणेशोत्सव सुरू केला. आज मोदी विकसित भारत हे ध्येय ठेवून वाटचाल करत आहेत. त्यांना गणेशोत्सवामध्ये भाग घेणं हा त्या विकसित भारताच्या वाटचालीतला एक महत्त्वाचा टप्पा. लोकांना जर एकजूट करायचं असेल तर त्यांना काहीतरी ध्येय, त्यांना काहीतरी मिशन, त्यांना दैवत डोळ्यासमोर, जे जे उद्दिष्ट टिळकांनी ठेवलं होतं तेच मोदी आज उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून चालले आहेत की गणपती हे सामाजिक परिवर्तनाचं एक दैवत आहे असं समजून ते चाललेले आहे.
सेक्युलरिझम धोक्यात आला असं जे म्हणतात त्यांना हे लक्षात आणून द्यायला पाहिजे की यापूर्वी जे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते बाळकृष्णन, त्यांनी इफ्तार पार्टीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून त्यांनी भाग घेतलेला आहे. त्यावेळेला एवढी टीका अशी काही झाली नाही. त्यावेळी सेक्युलरिझम आपल्याकडे व्यवहारात जेव्हा येतो तेव्हा मुसलमानांना एक न्याय, हिंदूंना एक न्याय असा अपपरभाव होतो, तर तो काही बरोबर नाही असं मला वाटतं. सेक्युलरिझमचा जो अर्थ आहे तो शासन, कोणतंही शासन हे विशिष्ट धर्म डोळ्यासमोर ठेवून त्या धर्माला उत्तेजन देणं आणि राज्यकारभार करणं असं जेव्हा होतं तेव्हा ते सेक्युलरिझमच्या तत्वाच्या विरुद्ध होतं. पण हिंदूंचा इतिहास, हिंदूंच्या राज्याची, हिंदूंनी जेव्हा राजकीय व्यवहार करायला सुरुवात केले, सामाजिक व्यवहार करायला सुरुवात केले, तेव्हापासून हिंदूंची राज्य या पृथ्वी तलावर अस्तित्वात आली तेव्हापासून ते धर्मनिरपेक्षच आहेत असा निर्वाळा अनेक इतिहासकारांनी दिला आहे. कारण हिंदूंना सेक्युलरिझमच्या विरुद्ध जाताच येत नाही. त्यांची बांधणीच मुळी समाजाची अशी आहे की अनेक पंथ आहेत, एकम सत्विप्रा बहुधा वदंती, त्या प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, त्यामुळे कोणत्याही एका पंथाला राज्य शासन उत्तेजन देत नाही. सेक्युलरिझम ते तत्व ते पाळतात. आता पोप सेक्युलरिझमचं तत्त्वज्ञान हे युरोपातून आपण घेतलं, जसं आणखीन काही गोष्टी आपण युरोपातून घेतल्या स्वातंत्र्य चळवळीच्या भाग म्हणून, तसं सेक्युलरिझमचं तत्त्वज्ञान, पोपचं हस्तक्षेप, पोपचं समाजामध्ये ढवळाढवळ पोपची ही प्रचंड वाढली होती. त्यावेळेला पोपनी धर्माच्या विषयापुरतंच आपला हस्तक्षेप, आपलं चलनवलन मर्यादित ठेवावं, लोकांचे जे नित्याचे व्यवहार आहेत ते सार्वजनिक हित डोळ्यासमोर ठेवूनच केले जातील, त्याच्यामध्ये धर्माला लुडबूड करता येणार नाही, असं एक तत्त्वज्ञान युरोपामध्ये प्रचलित झालं आणि ते सगळ्या जगामध्ये पसरलं. आपल्याकडे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे जी प्रणाली, जी जीवनशैली विकसित करण्याचा त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी प्रयत्न केला, त्यांनी युरोपातली तत्त्व घेतली, पण ती तशीच्या तशी न घेता आपल्या राजकीय स्वार्थापोटी त्यांनी त्याची मोडतोड केली. म्हणजे भारतामध्ये सेक्युलरिझमचा अर्थ असा आहे की मुसलमानांना जे नको ते आम्ही करणार असा जर आग्रह धरला तर ते सेक्युलरिझमच्या विरुद्ध होतं. आणि हिंदूंनी कोणतीही गोष्ट, उत्सव असेल, धार्मिक परंपरा असतील, या आपल्याला हव्या तशा, म्हणजे आमची परंपरा अशी आहे म्हणून आम्ही त्या करणार, असं हिंदूंना करता येत नाही. ते करताना मुसलमान समाजाला काय वाटेल याचा विचार हिंदूंनी प्रथम करायला पाहिजे. त्यामुळे मुसलमान केंद्रित, इस्लाम केंद्रित जीवनशैली विकसित करण्याचा प्रयत्न भारताच्या पहिल्या राज्यकर्त्यांनी केला आणि त्या दृष्टीनं सेक्युलरिझम आपल्याकडे राबवला गेला, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे जेव्हा चंद्रचूड आणि नरेंद्र मोदी यांच्यावर टीका होते त्यावेळेला. भारतातल्या सेक्युलरिझमच्या ज्या कल्पना आहेत राज्यकर्त्यांनी पसरवलेल्या, त्यात हिंदूंना शोषक धरलेला आहे आणि हिंदू हा गुन्हेगार आहे अशा पद्धतीनं त्याच्याकडं पाहिलेलं आहे. त्यामुळे भारतातल्या सेक्युलरिझमच्या ज्या कल्पना आहेत त्या मुळातच चुकीच्या आहेत, भ्रांत आहेत, चुकीच्या प्रमेयांवर आधारित आहेत. हे या निमित्तानं चंद्रचूड, नरेंद्र मोदी या निमित्तानं जो वाद उत्पन्न झाला आहे त्या निमित्तानं सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि आता आपल्याला नरेंद्र मोदी जर विकसित भारताचं ध्येय समोर ठेवत असतील तर त्यांना हिंदू समाज हा अत्यंत प्रगत, पुरोगामी नव्या संकल्पना घेऊन, ज्यामुळे एकसंधतेला बाधा येणार नाही, एकजुटीला कुठेही अडथळा निर्माण होणार नाही आणि जातपात विरहित असा समाज, सामाजिकदृष्ट्या समरस झालेला समाज मोदींना जर निर्माण करायचा असेल तर त्या दृष्टीनं ते प्रत्येक उत्सवाचा, प्रत्येक एकजुटीच्या साधनांचा विचार करतात, उपयोग करतात, त्यात सामील होतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज लालजी पेंडसे यांची पुण्यतिथी असल्यामुळे आणि लालजी पेंडसे यांनी हे महाराष्ट्राचे महामंथन लिहिताना त्यावेळचे जे धुरीण होते त्या धुरीणांच्या कल्पनेत महाराष्ट्र नवा कसा होता. आता जाता जाता सांगायला प्रत्यवाय नसावा की लालजी पेंडशांनी जो महाराष्ट्राचा इतिहास लिहिला आहे तो जर बारकाईनं वाचला तर आपल्याला लक्षात येईल की त्यात ब्राह्मणांचा वाटा खूप मोठा आहे. अर्थात ब्राह्मणांनी त्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात भाग घेतला तो ब्राह्मण म्हणून घेतला नाही, तो एक जागरूक नागरिक, महाराष्ट्राचे अभिमानी म्हणून, शिवाजी महाराजांच्या परंपरांचे अभिमानी म्हणून आणि केंद्र सरकार त्यावेळचं महाराष्ट्रावर प्रचंड अन्याय करत होतं त्याविरुद्ध प्रतिकार करण्यासाठी, निषेध करण्यासाठी म्हणून त्यावेळच्या ब्राह्मण समाजातल्या नेत्यांनी त्यात भाग घेतला. पण महाराष्ट्र राज्य निर्माण झाल्यानंतर गौतम माडखोलकरांनी जो चव्हाणांना प्रश्न विचारला होता की हे मराठ्यांचं राज्य होणार आहे की मराठी माणसाचं होणार आहे, दुर्दैवानं आपल्याकडे नंतर वाटचाल अशी झाली की हे मराठ्यांचंच राज्य होईल आणि ब्राह्मणांना येथून ब्राह्मणांना जे मानाचं स्थान मिळतं, समाजामध्ये जी आदराची भावना आहे ब्राह्मणांविषयी, ती नष्ट करण्याचा एक पद्धतशीर प्रयत्न, कट कारस्थान रचलं गेलं आणि त्यामुळे आज आपल्याकडे कोणीही उठतो आणि कुणावरही कसलेही आरोप करतो असं चाललेलं आहे. लालजी पेंडसे यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मला हे विचार मांडता आले. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.